नमस्कार मैत्रिणींनो, आज मस्तपैकी उपवासासाठी गुलाबजामुन बनवले. एकदा तुम्ही करूनच बघा, एकदम अप्रतिम लागतात. आज आपण छानपैकी रताळ्याचे गुलाबजाम बनवूया. रताळ्यांना वरून डाग आहेत, पण रताळा आतून एकदम सफेद आहेत. घरगुती रताळा असल्यामुळं ते असे आहेत. मस्त अशी साल काढून घ्यायची. गरम असल्यामुळं हात भाजतात जरा. मस्त असं बारीक करून घ्यायचं. मस्त असं बारीक करून घ्यायचं. दूध पावडर घेतली, थोडंसं मीठ टाकायचं आणि वेलची पावडर टाकायची. चिमूटभर मीठ घालायचं. थोडीशी वेलची पावडर टाकायची. दूध पावडर घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
थोडं तूप घालायचं, चांगलं नरम करून घ्यायचं. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. घरात जास्त माणसं खाणारे असते तर त्यांना जास्त गुलाबजाम करायचं, छान होतात, एकदम चविष्ट पण लागतात. लहान मुलांना एकदम तर अप्रतिम आहे खायला. मस्त असे बनवायचे. तेल गरम होऊन द्यायचं आणि मग तळायला सुरुवात करायची. जास्त पण एकदम गरम नाही करायचं, ते पटकन जळतील. मस्त असे तळून घ्यायचे.
छान असे तळून होतात. तेल थोडं कमीच टाकले, कारण तळलेलं तेल वापरत नाही ना परत, म्हणून थोडं तेल कमीच टाकले तळायला. जास्त टाकलं का तेल वाया जातं ना, त्यामुळं. बारीक गॅसवरती मस्त असे तळून घ्यायचे. गुलाबजाम तळून झालेत तर मस्तपैकी साखरेचा पाक करून घ्यायचा. साखर घेतली, दोन वेलची टाकायची. तुम्हाला उपवासाला चालत असले तर टाकायची किंवा नाही टाकायची. मस्त असा पाक तयार झालाय, आपण गॅस बंद करून घेऊ.
गुलाबजाम एक दीड तास भिजाय घातले ना पाकामध्ये तर छान असे फुगतात. रात्रभर घातल्यावर तर जास्तच फुगतात. एकदम मस्त असे झालेत. स्वाद पण इतका भारी येते ना त्याचा, अप्रतिम. लहान मुलांसाठी ते एकदम अप्रतिम आहे. उपवासासाठीच नाही करायचं, लहान मुलांना सुद्धा करून द्यायचं. आज घटस्थापनेचा पाचवा दिवस. मस्त असा घट उतरलेला आहे आणि त्यासाठी आज उपवासासाठी मी गुलाबजाम बनवले आहे रताळ्याचे, एकदम छान असे मस्त असे तुम्ही पण बनवा मस्तपैकी असे गुलाबजाम. मस्त असे गुलाबजाम बनवायचे.